मधुरा बाजारातून घरी आली तेव्हा ती खूप टेन्शनमध्ये दिसत होती. ती तिच्या सासू म्हणजेच शारदाताईंच्या शेजारी जाऊन बसली आणि म्हणाली, आई, मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. त्या म्हणाल्या, बोल की सुनबाई, मी ऐकते आहे. असं म्हणत त्यांनी त्यांचा चष्मा काढला आणि तो पुसायला लागल्या. चष्मा पुसत त्यांनी तो डोळ्यावर लावला. त्यांची सून बाजारातून ताज्या ताज्या भाज्या घेऊन आली होती. त्यांनी शेपूची भाजी तोडली. बोटांनी चुरगळून त्यांनी त्याचा वास घेतला आणि म्हणाल्या, सुनबाई, आज तू भाज्या ताज्या घेऊन आली आहेस, खूप छान वास येत आहे. मधुरा डोक्याला हात लावत म्हणाली, आई, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. मी जे सांगत आहे ते नीट ऐका. शारदाताई आता जरा जास्तच चिंता वाटू लागली आणि त्या म्हणाल्या, अगं सुनबाई, बोल की, तू सांगितल्याशिवाय मला तरी कसं कळणार? असं म्हणत त्या पिशवीतून एक एक भाजी बाहेर काढायला लागल्या. मधुरा तिच्या सासूला म्हणाली, आई, मी आज पल्लवीला एका मुलासोबत हॉटेलमध्ये बघितलं. हे ऐकताच शारदाताईंच्या हातातून कोबीचा गड्डा खाली पडला आणि त्या काळजीत मधुराकडे बघायला लागल्या. मग त्या स्वतःला सावरत म्हणाल्या, अगं, तो तिचा एखादा मित्र असेल. तेवढ्यात अचानक घराचा दरवाजा उघडला. दोघींनी एकदम दरवाजाकडे बघितलं तर पल्लवी गाणं गुणगुणत दारातून आत येत होती. पल्लवीच्या मोठ्या हिल असलेल्या चप्पलचा आवाज मधुराच्या काळजावर हातोड्यासारखा पडत होता. आजपर्यंत कधी पण आपल्या मुलीला असं गाणं गुणगुणत आनंदी असलेलं बघितलं की शारदाताई खुश व्हायच्या, पण आज त्यांचं मन त्यांना येणाऱ्या संकटाची चाहूल देत होतं. जेव्हा पल्लवी तिच्या खोलीत गेली तेव्हा तिचा परफ्यूमचा वास सगळ्या हॉलमध्ये पसरला होता. त्या दोघी सासूसुना एकदम शांत बसल्या होत्या. पल्लवी खोलीत जाताच मधुरा हळू आवाजात सासूला म्हणाली, पण आई, ते दोघे एकमेकांना एकदम चिटकून हातात हात घालून बसले होते. मला तर खूपच काळजी वाटते तिची. माहीत नाही तो मुलगा कसा आहे. शारदाताई आता डोक्याला हात लावत म्हणाल्या, मला पण आता तिची जास्तच काळजी वाटू लागली आहे. हे वयच असं असतं. आज जर तिचे बाबा जिवंत असते तर तिने कुठल्या मुलाजवळ जाण्याचा विचारसुद्धा केला नसता. मधुराने एक मोठा श्वास घेतला. ती जरा मागे सरकली आणि सोफ्याला टेकून बसली आणि म्हणाली, आई, आजकाल मोठ्या घरातल्या एकत्र कुटुंबात राहणाऱ्या मुलीसुद्धा भरकटल्या जातात. आता आपल्यालाच हा विचार करायला पाहिजे की पुढे काय करायचं ते. शारदाताई म्हणाल्या, सुनबाई, राघवला घरी येऊ दे, मग मी त्याच्याशी या विषयावर बोलते. तोपर्यंत या मुलीवर जरा लक्ष ठेवायला पाहिजे. मग त्या त्यांच्या सुनेकडे बघत म्हणाल्या, तू पण एवढ्या उन्हाची भाजी आणायला गेलीस, बघ चेहरा किती सुकला आहे ते. तू बस, मी तुझ्यासाठी लिंबू सरबत बनवून आणते. अशा वेळेस आधीमध्ये काहीतरी खायचं प्यायचं असतं. घराची काळजी करताना तू तुझी तब्येत बिघडवून घेऊ नकोस, तू तुझी काळजी घे, असं म्हणत त्या उठायला लागल्या. हे ऐकून मधुराच्या डोळ्यात पाणी आलं. तिची सासू तिची किती काळजी घेते. मधुरा आई होणार होती आणि तिला 5वा महिना लागला होता. त्यामुळे तिची सासू तिची खूपच काळजी घेत असायची. थोड्या वेळाने तिची सासू तिच्यासाठी लिंबू सरबत घेऊन आली. लिंबू सरबताच्या आंबट गोड वासानेच मधुराचं मन प्रसन्न झालं होतं. सरबत पिऊन तिच्या अंगात तरतरी आली, पण तिच्या नंदेची काळजी तिला लागली होती. संध्याकाळी राघव घरी आल्यावर दोघींनी मिळून राघवला सगळं काही सांगितलं. त्यावर मग राघव म्हणाला, तुम्ही दोघी काळजी करू नका, मी त्या मुलाची सगळी माहिती काढतो. तुम्ही आत्ताच तिला काही बोलू नका. राघवने 2 दिवसात त्या मुलाची सगळी माहिती काढली आणि घरी येऊन म्हणाला, तो मुलगा एक नंबरचा उन्हाळ आणि टपोरी आहे. बऱ्याच वेळा पल्लवी त्याच्यासोबत फिरताना दिसले आहे. आता पल्लवीशी बोलायलाच पाहिजे. जेव्हा घरातले लोक पल्लवीशी बोलले तेव्हा ती रागात म्हणाली, आता मी काही लहान मुलगी नाही, मला माझं चांगलं वाईट समजतं. मी आता 18 वर्षांची झाले आहे आणि मी मला आवडेल त्या मुलाशी लग्न करायला स्वतंत्र आहे. मी माझे निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे. हे ऐकून शारदाताईंना मोठा धक्काच बसला. त्यांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. त्या कितीतरी वेळ शांत बसल्या होत्या. त्यांना त्यांच्या मुलीच्या डोळ्यात विद्रोह दिसत होता आणि त्या विद्रोहाच्या अग्नीत तिचं सगळं भविष्य होरपळत असताना दिसत होतं. त्या हळू आवाजात म्हणाल्या, पल्लवी, तू 18 वर्षाची झाली याचा अर्थ असा होत नाही की घरातले तुझ्या चांगल्या वाईटाचा विचार करू शकत नाहीत. तो मुलगा कोणत्याही बाजूने तुझ्यासाठी योग्य नाही बाळा. पण पल्लवी त्या मुलाच्या प्रेमात एवढी आंधळी झाली होती की तिला काय चांगलं आणि काय वाईट हेच तिला अजिबात समजत नव्हतं. पल्लवी म्हणाली, आई, मला माहीत आहे की तो काही कामधंदा करत नाही. माझ्यापेक्षा 7 वर्षांनी तो मोठा आहे, पण तो माझ्यावर खूप प्रेम करतो आणि जीवन जगण्यासाठी प्रेमच तर गरजेचं असतं. पैसा काय तो कधीही कमवू शकतो. आम्ही आमचा वेगळा संसार मांडू. त्याच्या घरातले लोक त्याच्याशी प्रेमाने वागत नाहीत. त्याच्या आयुष्यात माझ्या प्रेमामुळेच थोडासा आनंद आला आहे. हे ऐकताच पल्लवीची आई डोकं धरून जमिनीवर बसली. त्या विचारात पडल्या की पल्लवीच्या डोक्यात नको तसल्या गोष्टी कुठून आल्या असतील. मधुरा हळू आवाजात पल्लवीला म्हणाली, पल्लवी, अगं त्या घरातले त्याच्यासोबत व्यवस्थित वागत नाहीत, मग तू काय त्याच्या आयुष्यात प्रेम आनंद भरण्याचा काही ठेका घेतला आहेस का?
हे ऐकताच पल्लवी रागाने लाल झाली आणि म्हणाली, वहिनी, तू बाहेरची आहेस, तुला मला बोलण्याचा अधिकार नाही आणि तू या आवाजात माझ्याशी बोलू शकत नाहीस. हे ऐकून मात्र राघवला खूप राग आला आणि तो म्हणाला, पल्लवी, ही माझी बायको आहे, मग ती बाहेरची कशी झाली? ही तुझ्या चांगल्या वाईटाचा विचार का नाही करू शकत? पल्लवी रागात जोरात ओरडली आणि म्हणाली, मी माझ्या चांगल्या वाईटाचा विचार करू शकते, यात तुम्हाला मध्ये पडायची अजिबात गरज नाही. आणि मला हे चांगलंच माहीत आहे की ही आग वहिनीनेच लावलेली आहे. मग तिने तिच्या वहिनीकडे बघितलं आणि म्हणाली, का तू तुझं तोंड बंद ठेवू शकत नव्हतीस का? एक दिवस मी तुला चांगलाच धडा शिकवते बघ. हे ऐकून मधुरा एकदम गप्प झाली. ती विचार करू लागली की ही माझी नणंद कोणत्या घाणेरड्या भाषेत बोलत आहे. ती दुःखी मनाने तिच्या खोलीत निघून गेली. पल्लवीला सगळे लोक सारखे सारखे समजवत होते, तशी ती जास्तच विद्रोही होत चालली होती. एक दिवस सकाळी जेव्हा तिची आई मंदिरात गेली होती आणि भाऊ ऑफिसला गेला, तेव्हा पल्लवीने तिचं सगळं सामान घेऊन घरातून बाहेर निघाली. तिला असं सामान घेऊन बाहेर जाताना बघून मधुरा म्हणाली, अगं पल्लवी, तू कुठे चालली आहेस? पल्लवी रागात म्हणाली, मी माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात करायला चालली आहे, बाजूला हो, माझा रस्ता सोड. मधुरा तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. ती अशा पद्धतीने घर सोडून जायला नको, घाईघाईत कुठलाही निर्णय घेऊ नये. पण पल्लवी एवढ्या रागात होती की तिने तिच्या वहिनीला जोरात धक्का दिला. मधुरा पोटावर जाऊन फरशीवर पडली आणि पल्लवी पाय आपटत घरातून बाहेर निघून गेली. तिने एकदाही मागे वळून बघितलं नाही आणि इकडे मधुरा पोटावर पडल्यामुळे बेशुद्ध झाली होती. घरात दुसरं मदतीला कोणीही नव्हतं. जेव्हा तिची सासू मंदिरातून घरी आली तेव्हा सुनेला अचानक असं समोर फरशीवर पडलेलं बघितलं तेव्हा त्या जोरात ओरडल्या आणि त्यांच्या हातातून पूजेचं ताट निसटून जमिनीवर पडलं. त्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीने सुनेला दवाखान्यात घेऊन गेल्या. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या सुनेनं तिच्या बाळाला गमावलं आहे. आज तिच्या नंदेच्या एका चुकीमुळे मधुराने तिच्या पोटातल्या बाळाला गमावलं. आता मधुराला काहीच चांगलं वाटत नव्हतं. तिचं कशातच लक्ष लागत नव्हतं. ती गुपचूप तिच्या खोलीत बसून असायची. इकडे त्या घरात आता दुःख पसरलं होतं, कारण पल्लवी घर सोडून पळून गेली होती आणि मधुराने तिचं बाळ गमावलं होतं. शारदाताईंना पल्लवीची खूप काळजी वाटत होती. तिच्यासोबत काही चुकीचं घडू नये. त्या खूप उदास राहत होत्या. आता या गोष्टीला 4-5 महिने झाले होते. एक दिवस अचानक दुपारी दारावरची बेल वाजली. मधुराने जाऊन दरवाजा उघडला तर समोर पल्लवी उभी होती.
तिचा चेहरा सुकलेला होता. डोळ्याखाली काळे डाग पडले होते. ती वहिनीला बघून काही बोलू शकली नाही. तिचं अंग थरथरत कापत होतं. तिला बघून मधुरा हैराण झाली, कारण पल्लवी प्रेग्नेंट होती. पण अचानक तिच्या डोळ्यासमोर सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या की कसं तिनं तिच्या बाळाला गमावलं होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि ती एखाद्या खांबासारखी उभी राहिली. त्या क्षणी पल्लवी पळत येऊन वहिनीच्या गळ्यात पडणार होती. तेवढ्यात मधुराने तिला बाजूला केलं आणि 2-3 पावलं मागं सरकली. तेवढ्यात शारदाताई हॉलमध्ये आल्या. मुलीला असं समोर बघून त्या स्तब्ध उभ्या राहिल्या. पल्लवी रडत आईला आणि वहिनीला म्हणत होती की तुम्ही खरं बोलत होता, बघा ना, मी प्रेग्नेंट आहे आणि अशा वेळेला तो मला सोडून पळून गेला. त्याने मला धोका दिला. आता मी काय करू, कुठे जाऊ, मला काही कळत नव्हतं, म्हणून मग मी घरी माघारी परत आले. शारदाताई रागात म्हणाल्या, हे घर आहे, हॉटेल नाही की जेव्हा तुझ्या मनात आलं की तू घरातून निघून जाशील आणि मनात आलं की परत माघारी येशील. पल्लवी बोलणार तरी काय, ती खाली मान घालून उभी होती. पल्लवी भरल्या आवाजात म्हणाली, आई, वहिनी, मला माफ करा, मी गरोदर आहे. अशा वेळेस माझी काळजी कोण घेणार? मधुरा रागात ओरडली आणि तिच्या सासूला म्हणाली, आई, मी गरोदर नंदेची सेवा करणार नाही, तिची काळजी घेणार नाही. मग पल्लवीची आई म्हणाली, बाळा, तुझी वहिनी बरोबर बोलत आहे. आई आणि वहिनीचं बोलणं ऐकून पल्लवी रडायला लागली. तेव्हा तिची आई म्हणाली की तुझ्यासोबत जे काही होत आहे त्याला तू स्वतः जबाबदार आहेस, कारण जेव्हा तुझी वहिनी गरोदर होती तेव्हा ती तुझ्या चांगल्याचाच विचार करत होती. तेव्हा तू तिला खोटं ठरवलंस. त्यावेळी तू तिला म्हणाली होतीस की तुझा आनंद तिला बघवत नाही. तू त्यावेळी तिला धक्का दिला नसता तर आज माझ्या सुनेच्या कुशीत तिचं बाळ खेळत असतं. ती फक्त तुझ्या आनंदाचाच विचार करत होती आणि तूच तिला एवढं मोठं दुःख दिलं की ती त्यातून अजून सावरू शकली नाही. आज जेव्हा तुला तो मुलगा सोडून पळून गेला तेव्हा तू परत आमच्या दरवाजात आली आहेस. म्हणायला तर मी पण तुला म्हणू शकते की तू माझ्या दारातून बाहेर निघून जा, पण तू माझी मुलगी आहेस, तू इथे राहू शकतेस, तुझी काळजी मी घेऊ शकते कारण मी तुझी आई आहे. पण तू माझ्या सुनेकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नकोस. इथून पुढे काय करायचं आहे त्याचा विचार तुझा तू कर. जेव्हा आम्ही तुला सांगत होतो की आमच्या पसंतीच्या मुलाशी लग्न कर तेव्हा तू नकार दिला होतास. आम्ही तुला आयुष्यभर नाही सांभाळू शकत. तू तर 18 वर्षांची झाली आहेस ना, मग तुझ्या बाळाच्या जन्मानंतर तुझा आणि तुझ्या बाळाचा खर्च तुझा तू करायचास. पल्लवीच्या डोळ्यात पश्चाताप स्पष्ट दिसत होता, पण तिच्या चुकीची माफी मधुराजवळ नव्हती. मधुराला तिचा त्रास दिसत होता, तिच्या वेदना तिला समजत होत्या.
पण तिचं काळीज एवढं पण मोठं नाही की एवढी मोठी चुकी करणाऱ्या नंदेला ती एवढं सहज माफ करेल. तिच्या नंदेने तिला एवढी मोठी जखम दिली की ती आयुष्यभर न भरणारी होती. मधुरा गुपचूप तिच्या खोलीत निघून गेली आणि इकडे पल्लवी पश्चातापाच्या अग्नीत होरपळत राहिली. तिला तिचं आणि तिच्या बाळाचं सगळं आयुष्य अंधारात दिसत होतं. ती त्याचाच विचार करत होती. बऱ्याच वेळा असं होतं की बऱ्याचशा मुली जोशात येऊन चुकीच्या मुलासोबत जीवन जगण्यासाठी स्वतःच्याच घरातल्या लोकांना लाथाडून त्या मुलासोबत निघून जातात. पण जेव्हा आयुष्यात परिस्थितीशी सामना होतो, त्याच्याशी जुळवून घ्यावं लागतं, तेव्हा त्यांना समजतं की घरातले त्यांच्यासाठी कधीच चुकीचा निर्णय घेणार नाहीत. त्यामुळे कधी पण कोणतेही नाते जोडण्याअगोदर त्या मुलाची सगळी चौकशी करायला पाहिजे, त्याची सगळी माहिती काढली पाहिजे आणि कुठलंही नवीन नातं जोडण्यासाठी आपल्या घरातल्यांचं मन दुखावलं नाही गेलं पाहिजे. त्यांच्या मानसन्मानाला ठेच लागेल असं नाही वागायला पाहिजे. स्टोरी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा.